अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 1च्या माजी नगरसेविका दीपाली बारस्कर यांच्या प्रयत्नातून माऊलीनगर परिसरामध्ये ड्रेनेज लाईन तसेच रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 1च्या माजी नगरसेविका दीपाली बारस्कर यांच्या प्रयत्नातून माऊलीनगर परिसरातील ड्रेनेज लाईन आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन भाऊसाहेब गाडे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका दीपाली बारस्कर, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारस्कर, माजी नगरसेवक सतीश बारस्कर, विलास नाबदे, राजेश टाक, रामकिसन सुपेकर, सुनील डोंगरे, धनंजय रासकर, राजेंद्र शिंदे, महेश तोडमल, गणेश नरवडे, पालवेसर यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेविका दीपाली बारस्कर म्हणाल्या की पाईपलाईन तपोवन रोड परिसरातील नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरत गेली 15 वर्षांपासून नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी विकास कामे मार्गी लावल्याने हा परिसर आता विकसित भाग म्हणून ओळखला जातोय. मूलभूत प्रश्नांचं प्राधान्यानं निराकरण करत नागरिकांना आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्याने या परिसरात नागरिक मोठ्या प्रमाणावर वास्तव्य करतायत. तर कोणतंही काम करताना प्रथम जमिनी अंतर्गत पिण्याच्या पाण्याची लाईन तसेच बंद पाईप गटारच्या लाईन यांसारखी कामं पूर्ण केली जातात. त्यानंतरच रस्ता काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलं जातं, ज्यामुळे एकदा केलेली कामं पुन्हा करावी लागू नये हा आमचा प्रयत्न असतो, असं त्या म्हणाल्या. तर सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बारस्कर म्हणाले, महापालिकेची आर्थिक परिस्थिती मर्यादित असतानाही प्रभागातील विकास कामे आम्ही सातत्यानं मार्गी लावली आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडून मोठा निधी उपलब्ध झाल्यानं नागरिकांचे बहुतांश प्रश्न मार्गी लागले. विकास कामांमुळे प्रभागातील प्रत्येक कुटुंबाशी स्नेहाचे आणि विश्वासाचं नातं निर्माण झाले. ते पुढे बोलताना म्हणाले की लेखानगर परिसरातील अंतर्गत 12 रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं लवकरच सुरू होणार असून त्याआधी बंद पाईप गटारीची कामं पूर्ण केली जाणार आहे आणि या कामासाठी देखील महत्त्वपूर्ण निधी प्राप्त झाल्याचं त्यांनी सांगितलं. तर प्रभागातील प्रत्येक नागरिकांशी थेट संवाद ठेवत विकास कामाची गुणवत्ता टिकून राहावी म्हणून बाळासाहेब बारस्कर हे स्वतः कामावर उभे राहून लक्ष देतात. रस्ता काँक्रिटीकरणाला पाणी मारण्यासारखं श्रमाचं कामही ते स्वतः करतात. तर त्यांच्या सामाजिक बांधिलकीची जाण श्रेष्ठ नागरिक भाऊसाहेब गाडे पाटील यांनी व्यक्त करत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. यावेळी सूत्रसंचालन सुनील डोंगरे यांनी केलं तर आभार प्रदर्शन विलास नाबदे यांनी केले.
काम करणार तिथे आधी इंटरनल जे प्रॉब्लेम असतील, ड्रेनेज लाईन, पाण्याची समस्या, आधी त्या प्रॉब्लेमचं निराकरण करणार आणि नंतर रस्त्याचं काम करणार.
कारण आम्हाला माहिती आहे ड्रेनेज लाईन सोडायची आणि रस्ता छान छान दाखवायचा त्यातही उपयोग नाही आहे. कारण एकदा रस्त्याचं काम झालं की 10 वर्ष परत त्या रस्त्यासाठी निधी मिळत नाही आणि मग ड्रेनेज लाईनसाठी तो खोदावा लागतो. म्हणून तुम्ही सगळे निश्चित राहा की सर्वप्रथम ड्रेनेजचं काम होईल, नंतर फेज 2चे कनेक्शन प्रत्येकाला दिले जातील की जेणेकरून भविष्यात फेज 2चं काम चालू झालं किंवा फेज 2चं पाणी आपल्या भागामध्ये चालू झालं तर त्या फेज 2चं परत रस्ता खोदून आपल्याला कनेक्शन नको घ्यायला. म्हणून आपण सर्वांनीही आम्हाला सहकार्य करावं की जेव्हा आपल्याला फेज 2चं काम करायचं आहे तेव्हा सगळ्यांनी स्वतः उभं राहून आपल्या आपल्या दारामध्ये फेज 2चं कनेक्शन करून घ्यावं. ड्रेनेजचं तर होणारच आहे. तसेच मला सकाळी कलापुरे काकून त्यांच्या लाईनला सगळ्यांनी सांगितलं, मगरताईन त्यांनी, की पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर नक्कीच आपण जेव्हा काम चालू करतोय तर तेव्हा पाण्याचा का प्रॉब्लेम येतोय तेही बघू आणि त्या समस्येचंही निराकरण करू. आज जेव्हा काम चालू करतो तर आम्हाला वर्क ऑर्डर यायला थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम होता आणि वर्क ऑर्डर यायला आम्हाला थोडासा वेळ लागला, नाही तर 2 महिन्यापूर्वीच कामं चालू झाले असते. वर्क ऑर्डर आल्याशिवाय आम्ही कामही चालू करू शकत नव्हतो, कारण वर्क ऑर्डर हातात आली तरच ते काम आपल्याकडनं पूर्ण होणार हे निश्चित असतं. नाहीतर उगाच तुमच्या नागरिकांच्या घरासमोर खड्डे खोदून ठेवायचे, रस्ता खोदून ठेवायचा आणि ते 6-6 महिने चालू द्यायचं, ते आम्हालाही पटत नाही. कारण आम्हाला माहिती आहे की ह्या सगळ्या समस्यांना किती तुम्हाला सगळ्यांना सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच जेव्हा आत्ता आमच्या हातात वर्क ऑर्डर आली या सगळ्या रस्त्यांची, सरांनी सांगितलं की सह्याद्री इंटरनॅशनल स्कूलपासून जे इंटरनल रस्ते आहेत, मंदिराच्या उजव्या बाजूचे आणि डाव्या बाजूचे म्हणजे जगतापताईंपर्यंतचे, ते सगळे इंटरनल रस्ते, तसेच संचारनगरमधलेही रस्ते आणि तुमच्या घरासमोरचा सर तो रस्ता, नागदे सर, सायगावकर ताई त्यांच्या कॉलनीतला रस्ता, म्हणजे असे सगळे रस्ते मिळून आपण आता हे सगळ्या रस्त्यांचा शुभारंभ इथं करत आहोत आणि ते लवकरात लवकर पूर्ण होतील अशीही मी ग्वाही देते. तसेच ही 5 वर्ष काम करत असताना ग्रुपच्या माध्यमातून महिलांना आम्ही कायम जोडले गेलेलो होतो. काही समस्या असतील तर त्या ग्रुपवर शेअर करत होत्या, परंतु माझं असं म्हणणं आहे की आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं. या 5 वर्षामध्ये मीही ह्या भागात किंवा माझ्या प्रभाग क्रमांक 1 काम करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न सफलही झाला की छान कामे अशी प्रभाग क्रमांक 1 झाली. आणि एक म्हणेल की काम करत असताना समस्या येत असतात, सुटतही असतात आणि की सगळ्या कितीही समस्या आपण सोडवायचा प्रयत्न केल्या तर त्या पुन्हा तयार होतच असतात, समस्या कधीच संपत नसतात. परंतु एक नगरसेवक, एक नागरिक म्हणून जे आपण आपलं इतकं घट्ट नातं आपलं तयार झालेलं आहे की जेव्हा आमचे वॉर्ड फायनल झाले आणि 2 नंबरमध्ये माऊली नगर वगैरे बघितलं, पण तेव्हाही वाईट वाटलं. परंतु काळजी करू नका, आम्ही तेव्हाही तुमच्या समस्येचा, प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी कटिबद्ध राहू. फक्त तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा.
आता प्रभाग क्रमांक 1 मध्ये बऱ्यापैकी सगळी कामं झालेली आहेत. म्हणजे माझ्याकडे जी कामं होती, आम्ही पंचवटी म्हणा, वाणीनगरची सगळी कामं, यशोदानगरची कामं, इकडे आपला गोकुळधामचा रस्ता, इस्कॉन मंदिर वगैरे त्या परिसरातील सगळे रस्ते, आरोह निसर्ग, कादंबरी 1, 2, 3 ते रस्ते आणि तसंच लेखानगरमधील जय मल्हार पार्क वगैरे ते सगळे रस्ते, म्हणजे ते चांगल्या प्रकारे पूर्णत्वास गेले. आणि ते काम चालू असताना आपले काही जण तिथे साक्षी होते की आपण काम चालू केल्यावर ते पूर्णत्वास लवकरात लवकर नेतो. तसंच आत्ता जे कामं चालू करणार आहोत त्याचंही ड्रेनेज लाईन झालं की लगेच आपलं फेज 2चे कनेक्शन वगैरे, म्हणजे सगळी कामं तुम्हाला लवकरात लवकर झालेलीच दिसतील. आणि ती कामं होत असताना आपल्या सगळ्यांची सहकार्याची अपेक्षा आहे आणि मार्गदर्शनाची त्याहूनही जास्त अपेक्षा आहे. कारण काय होतं की आम्हाला जास्त माहीत नसतं तुमची पाण्याची लाईन कुठे आहे किंवा तुमचे चेंबर आलेले आहेत कुठे जिथे ड्रेनेज लाईन झालेली, तर हे सगळं मार्गदर्शन किंवा रस्ता होत असताना काही चुकत असेल तर तुम्ही आम्हाला कळवा की जेणेकरून आम्ही ठेकेदारापर्यंत पोहोचू शकू की असं असं रस्ता व्यवस्थित करायचा आहे किंवा लेवल इथे येत नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपणही स्वतः उभे राहून आम्हाला सांगाव्यात की काही चुकत असेल तर, आणि असं मार्गदर्शन आपल्याकडून करण्याची अपेक्षा आहे. तसंच सहकार्य इथून मागे जसं आपलं सहकार्य लागलं तसंच इथून पुढेही आम्हाला आपलं आमच्या बारस्कर कुटुंबियांना आपलं सर्वांचं सहकार्य लाभावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करेल. आणि पुन्हा एकदा आमच्या या छोट्याशा आपल्या शुभारंभ, आमच्या नाही म्हणायचा, आपल्या माऊलीनगरच्या, लेखानगरच्या आणि संचारनगरच्या रस्त्यांच्या कामाच्या शुभारंभाच्या प्रसंगी तुम्ही आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार. जय हिंद.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.